आईला ते शाडू कोढ गेला आहे काय येऊन? माना सांगत होता करोडपती संग होशील तू करोडपती. अरे करोडपती व्हायचा तर सोड, तू हे मना रोडपती बनवून ठेवला आहे शाडू. माझी जमीन घेना कोढ पडलेला आहे पैसे घेना. अरे पण या तुला सोबत आहे काय? याची जमीन घे, त्याची जमीन घे, या काय तू करीतोस? हे काय तुला सोबत? विश्रामाल धंदा उचलतास ना?
ए कुठे
भाई आहेत का आतमध्ये?
बाई आहेत पण काम काय?
काम ते भाईला समान सांगायचं आहे ना, आमचा संबंध कसं घरच्यासारखं आहे.
तुझं नाव काय?
नावात काही दम नाही, माझ्या कामात दम आहे. हा? भाई, खानवेल पासून तो विरारपर्यंत सगळे टोल नाक्यावर माझी नजर आहे. तलासरीच्या चेकपोस्ट पार करून आपल्या तीन गाड्यांना पुढे निघाल्या नाही. याची दुसरी खबर तुम्हाला ना कानोखान मी तुम्हाला देणार आहे.
कांतुंबे, ओ Kantumbe, Kantumbe. Yes sir, attention sir. अरे तुम्ही ऑन ड्युटीवर असताना पोलीस स्टेशन मध्ये झोपा काढताय?
साहेब, काय लाफडा झाला का? काय झाला काय? मर्डर झाला, मारामारी झाली का सुनसचा खून झाला का? जावासला सासऱ्यासनी हुंडा नाही दिला म्हणून जावासनी सासऱ्याचा खून केला.
कांतुंबे, अहो अहो काही होत नाही तोच तर आपला प्रॉब्लेम आहे ना.
मग थोडा वेळ झोपू का? जासन जाम झोप आली साहेब.
अहो कांतुंबे, अहो गेली सहा महिने तर तुम्ही चौकीमध्ये झोपाच काढताय ना. हा, आणि तुमच्या माहितीच तर सांगतो, गेल्या सहा महिने आपल्या रेंजमध्ये एकही क्राईम झालेला नाहीये. हा झाले असं काही नाहीये, पण कोणते? याची कोंबडी त्याने चोरली, त्याचा कुत्रा याने मारला आणि त्याचा कुत्रा त्याने चोरला. अहो ह्यापेक्षा काही वेगळं झालेलं आहे का? आपल्याला काहीतरी करावं लागेल का?
हो ना सर, अशी कंची तरी खतरनाक केस यायला पाहिजे ना, का ती केस सोल्व करता करता असा फेस आला पाहिजे, फेस, तवा मजा येईल सर.
ती पॅन्टची चेन उघडी आहे, तिला आधी, नाहीतर तुमचीच केस ओपन होईल. बसा. हो
साहेब, कोण बसले हे रे साहेब? हा साहेब नमस्कार,
नमस्कार.
बसू का?
हा बसा बसा.
साहेब, माझी केस घे ना, केस.
केस
हां.
काय कोंबडा चोरी गेला की कुत्रा?
नाही साहेब, माझी जमीन चोरली. माझी तो शाहरुख शाहने त्या जमीन चोरली.
जमीन चोरली?
हो कांतुंबे, इथे काय लाफ्टर शो आहे? या काय लिहून घ्या अगोदर.
काका, तुमची जमीन कशी कंचान ना काला चोरली त्या मना हंगा मी लिहून देतोय काय.
हं. हं. हो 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 साहेब, सांगतो, अख्खा सांगतो साहेब. काय झालं?
ए साडू, अरे आलू,
अरे यो इकडशी आला साडू.
जा बालू तिथं, जा बालू. ये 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 लगेच ये.
आला.
कुठं बसू कसं
नाही नाही नाही, बस ना खुर्चीवर बस.
खुर्च्यात बसू?
अरे मी कमाची तुझी वाट पाही का झुक साडू नाही येतो.
हो ना. हो, त्रासच झाला जरा.
स्कीम ऐकतोस का नाही?
सांग ना, तर त्याच मी ऐकतो ना.
स्कीम कशी आहे? बिझनेस बिझनेस आहे, प्रोफेशनल बिझनेस आहे.
बिझनेस.
बिझनेसमध्ये उतरलो, मोठा झालो, मला स्वतः तू पाहतोस.
विषय गंभीर आहे.
हो सर.
कांतुंबे, तुम्ही यांच्या साडूचं वर्णन लिहून घ्या.
बरं सर.
हा, मी मीटिंगवरून आलोच.
बरं बरं या.
चला.
हो.
काका, मी काय म्हणते, तुमचा सारू साधारण दिसतंय कसा?
मारवत गडबड झाली, पोलिसांना खबर लागली असं मला वाटत.
आबा क्लिअर बोल क्लिअर, मग कसा टायमावर डग्गल बाजू झाली नाही पाहिजे.
फोडूनच फोडूनच सांगता. अरे काय झाला
हाय तसा माणूस आहे आपल्याकडं, त्याचा नाव आहे विठ्ठ्या सेट्टी. कुकरच्या तीन चार शिट्या वाजत नाही ना तो सात आठ जणांचा पिठ्या पाडी तो पिठ्या.
मग ही सुपारी आपल्या आता त्यालाच देऊ.
सोपारी तो घेईच नाही ना, असा त्याला रोकडा पाहिजे रोकडा.
रोकड रोकडा देतो. हे पाचशे रुपये ॲडव्हान्स घे, बाकीचे अडीच लाख की मी मंगा देईन तुला. असं तुला बोलून घे बे पेलता हो.
अरे लगे वाढ हो हो दिला आहे, म्हणजे माझ्याहून तर फार टोप आहे.
हां बरं.
हा ना, टावेल लावित तो.
टावेल.
हो साहेब, यो नंबर घ्या ना, यावर फोन लावा ना, पक्का दम दे साडूला.
हां. बरं. हो हो.
चिरकल्या पाहिजे डायरेक्ट टावेल तू.
यांचा साडूचा नंबर?
हा हा, दिसतच नाही तो कोढे अंडरग्राऊंड असा झाला आहे काय येऊन.
हां, साडूचा नंबर.
बर, आम्ही कळवतोच, त्यांचा तपास लावतोच.
हा हो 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 हो.
एक मिनिट.
आता कोणाचा फोन आला परत? हॅलो,
हा, मांजरवाडी पोलीस स्टेशनमधून इन्स्पेक्टर दरोडा बोलतोय.
हॅलो कांतुंबे.
हा सर.
फोन कट करतोय, तुमच्यावर फोन लाव.
Yes sir, attention sir, I am always ready.
Kantumbe, हो तुम्हाला फोन लावायला सांगितलंय, इथे तुमचं प्रमोशन नाही करायचं.
येस सर, नंबर द्या सर.
पोलिसांचं माना कसं फोन यायला लागला असं.
सर लागला फोन, लागला फोन लागला.
बरं, फोन लाऊडस्पीकरवर ठेवा.
Okay okay sir, okay sir.
Hello देवर सज्जन है, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है अमिताभ बच्चन. वैसे तो हमारा अस्सी साल चौदह महीना और अभी सोलह घंटा चल रहा है.
चासला अमिताभ बच्चनला फोन लागलाय वाटते. जाम भारी काम झाला साहेब. आता मी नंबरच सेव्ह करून ठेवतो, म्हणजे कसा माझे पोराच्या बर्थडेला मी बोलवीन.
ओ कांतुंबे, अहो आवाज बदलून बोलतोय तो.
त्याच मी सांगत होतो साहेब, तो पक्का खोट आहे. तोंडाची आवाज काय काढील ना गं.
ओ विष्णुश्री, अहो पोलीस स्टेशन मध्ये आहात याचं भान असू द्या.
आता सांगत होतो पण रेहून देस.
हा राहू द्या राहू द्या. कांतुंबे.
हा सर.
माणूस खूप हुशार दिसतोय.
हम्म.
विष्णू काकांनी दिलेल्या वर्णनानुसार त्या माणसाचा स्केच बनवा आणि पुढील तपास लवकरात लवकर चालू करा बरं.
हम्म.
सदरील इसम आपल्या हातातून निसटता का?
सर मी आता त्याच्या मगारीच लागतोय. नाही त्याला पकडून कुत्रा हारका झोरला ना तर मी कान तुंबे नावाचा कॉन्स्टेबलच नाही. काका तुम्ही या या तुम्ही तुम्ही चार पाच दिवसाच्या आता माझा साहेब डोका म्हणजे असा हा काका करा लागलाय.
हो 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 होय होय साहेब, तुम्ही देवासारखं माणूस आहात. मी येतो, परवा नाही येणार, बसान. नमस्कार साहेब.
भाई खत्री काम घेतलंय ना आपल्या, पैशांच्या टेन्शन घेऊ नको ना भाई. पैशांचा ना ते माझ्यावर सोड, खात्री आहे ना. आणि भाई ॲडव्हान्स पण घेतला आहे पाचशे रुपये.
भाई को चू.
ए
काही चिंदी चोर वाटलो का? चिंदी चोर वाटलो?
अरे कावल्याच्या चोचीतून मासाचा तुकडा हिसकावून खाणार आपण. नुसता ऍडव्हान्स दोन लाख घेतो, दोन लाख, तो पण रबड सकट.
<laughs> शायला तुमच्या. पण मारवत, तू आपला माणूस आहे आणि सध्या धंद्यात मंदी आहे म्हणून यो विठ्या शेट्टी ही शिटी वाजवणार, ही शिटी विठ्या शेट्टी वाजवणार. बोल काम, बोल काम बोल.
भाई यो माणूस आहे तो.
तो उड़ाने क्या है क्या?
तू तो उडवायचीच मग जरा उगाच रे ना उडणे के हे के
तो बोल काम क्या है?
बोलता ना भाई, फक्त त्याची सिटीच वाजवायची आहे, हवा नाही काढायची मिल.
कळलं कळलं, जास्त प्रेशर लावायची गरज नसते इथं. आज संध्याकाळपर्यंत आपण त्याचा गेम वाजवू.
अरे याचे त्याचे फोन यायला लागला, मला मारायची मुसीबत करून टाकली आहे. काय करू देवा मी परमेश्वरा.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
साहेब ऐका ना, मला ना तीन चार दिवस ना आतमध्ये टाका ना,
आतमध्ये कुठे?
म्हणजे जेलमध्ये टाका.
जेलमध्ये?
हा
अरे बाळा, जेलमध्ये असं सहजासहजी टाकता येत नाही. त्यासाठी काहीतरी म्हणजे क्राईम वगैरे केलेला असेल. तू आता आरोपी नाही तर तुला आतमध्ये कसं टाकणार आम्ही?
आरोप केलाय मी, वालाच्या शिंगांना बाफून चोरीला खाल्ले.
हा, वालाचा शेंगा.
हा शिंगाना, हरभरा, तूर असं वगैरे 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 फार नाही खाणार चोरलाय.
हा बर बर, म्हणजे तुला आतमध्ये जायचंच आहे.
हो
बर, आमचे कांतुंबे येतील, त्यांच्याशी बोलून घ्या. हं? बाकी राम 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 राम.
राम राम साहेब.
बसा बसून बोला.
हां साहेब, मी तेरोच्या विचार आलो होतो. ते शाळूचा काही पत्ता पत्ता लावला का नाही?
साडू?
तो ना लखमा.
ओ, म्हणजे लखमा दानवाबद्दल बोलताय तुम्ही.
हा हा
कांतुंबे तपास लावायला गेलेले ते, ते येतीलच, तोपर्यंत तुम्ही बाहेर बसून घ्या.
हो चालेल सर, पण लवकर जरा.
हा हो होईल होईल.
तर तुला काही वेगळं सांगायचे?
साहेब, दोन एक दिवस ठेवा ना आतमध्ये.
तुला ठेवतो दोन एक दिवस, तोपर्यंत बाहेर बस. चल.
काय मॅटर काय होता?
मॅटर म्हणजे तुला काय सांगू मी? सांगेन ना पोलिसांना. हात नको लावू तुम्हाला.
अरे काका, त्या सकाळीच कला फेरी मारताय पोलीस स्टेशनला ना पायऱ्यावर कला बसलं.
साहेब ते आम्हाला मोठे साहेबांना बसायला लावेल होत ना.
हे
<laughs> अ साहेब ना ते आपला झाला का?
सदरील जागेचा विक्री.
जैन साहेब.
जय हिंद, जय हिंद. बसा बसा विष्णूजी.
हा, हो.
कांतुंबे,
हे सुरी साहेब, सुरी सुरी
ती स्वारी वगैरे सोडा.
हा साहेब.
ते विष्णूजींच्या त्या साडूच्या केसबद्दल काय झालं?
साहेब लय फिरलो, श्याम शोधला.
हम्म
ए मी हॉटेलला विचारला, गावाला विचारला, दुकान विचारला, सगळे ग विचारला, पण यांचे शाहरुखचा काय पत्ताच नाही लागला साहेब. कराल तुम्ही.
त्यांचा साडूस खूप हुशार दिसतो.
हा मग
बरं, मी काय म्हणतो विष्णूजी, एक काम करा, तुमचा फोन काढा आणि तुमच्या फोनवरून तुमच्या साडूला फोन लावा.
हा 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 हो हो हा
आणि हो, फोन लागल्या लागल्या माझ्याकडे द्या.
हो हो नगद लावितो त्याचा नंबर. हो हो भेटला भेटला.
परत फोन करून त्याला. हॅलो साडू.
इन्स्पेक्टर दरोडा बोलतोय. हे बघा, फसवणूक केल्याप्रकरणी तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय आणि हा मॅटर पुढे जाऊ नये म्हणून तुमच्या फायद्याचं बोलतोय. तुम्ही लवकरात लवकर पोलीस चौकीला हजर व्हा आणि
चालेल साहेब. हॅलो हॅलो, मी मी साडूचे पैसे द्या तयार आहे. मी साडूचे पैसे देऊन टाकीन.
हो हो तुम्ही लवकरात लवकर पोलीस चौकीला हजर व्हा.
ते चालेल ना, मी येतो, मी लगेच आता ताठोड येऊन जाईन. पण साहेब तिथे मला चांगली सोय करताल ना माझी, म्हणजे टायरात घुसून तिथे उपटे बिपटे ना घालायच्या माझे.
नाही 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 बिलकुल नाही. तुम्ही या पोलीस चौकीला अगोदर हजर व्हा.
हो चालेल चालेल चालेल, मी साहेब लगेच येईल, येता मी साहेब, मी पैसे देत आहो.
तुमचा साडूस लवकरच येईल आता. या.
येतो ना येतो.
हा, येईलच.
हो.
कांतुंबे, मी जरा राऊंडला जाऊन येतो.
हे सर. बर बर.
त्यांचा साडू आला की त्याला सरळ लॉकअप मध्ये टाका.
Okay Sir.
okay? आणि हो, तुम्ही त्याला मारहाण करू नका.
हा Yes sir, yes sir.
ए, तू मारवत काय करा इकडं?
अरे आबा, तू पोलीस स्टेशनला आताच्या आता हजर हो.
काय कराय?
अरे मेन कानानं ऐकलाय का तर पोलिसां इकडे बोलत ना, मी इकडे ऐक, तुला काही करणार नाही ना. जर तू जर गेलास ना, अरे तथं इम्प्रेशन पडतं ना.
हा, इम्प्रे माझं इम्प्रेशन पडत तिथं मी गेलो स्वतः ते
अरे त्या पण बरोबर आहे ना, आपल्या विठ्या सिटीला तर सांगलाय बरोबर ना ना सांग परत विठ्या सिटी काम करीतो.
असं सांगतो.
तर मी याच सांगायला येईल तू मग तू जरा व्यवस्थित ना लगेच हजर हो. हा हा नाही पोलीस स्टेशनला जा.
मी इथं मी जपेलोच आहो. मी तुला आता निघता थोडे वेळ लक्षात.
हा, अच्छा दिला तुला आता ना कशाक लढून दाखवितो. पैसा चोराय तेव्हा ना ग कशा चांगल्या चांगल्या बाता मारितो. आलो झाली
साहेब, आता ना मला काला उठवते, झोपून दे ना मला.
झोपू दे म्हणजे आता तुम्हाला उठावंच लागेल.
काला उठायचा?
केलं म्हणजे ही घ्या तुमची चिरीमिरी,
मला काला पैसे देतात रा?
धरा ठेवा. होते साडूच्या मानानं तांबडा टावेल आहे तर पिवळा लगे करायचे आहे.
पण काका अजून शंभर रुपये दिलं असतं ना, दांडका शिकून सोय कराय बसतोय काका.
हा हा हा.
कर रस्ता का अडवलाय माझा? बाजूला वा.
बाजूला व्हायचंच असतं तर रस्ता अडवलाच नसता. रोकड घेऊन तुला उडवायची सुपारी घेतली आपण. <laughs> काय रे?
बरोबर आहे.
हा.
ए, तुझी ना माझी दुश्मनी नाही, आणि रस्ता अडवून भाईगिरी करायला तुझ्या बापाचं राज आहे का?
हा. आत्ता मुद्द्याचं बोलला तू, आत्ता मुद्द्याचं बोलला. भाईगिरी करायला राज पण आपलाच आहे आणि आपल्याच राज्यात आपणच भाई हे काय.
एकदम बरोबर भाई, परफेक्ट डायलॉग आपटलाय ना.
तू भाई कमी आणि पॅन्ट शर्टातली बाई जास्त वाटतोस. आणि मारायचंच असेल ना तर ये ना, रपा रपा सपा सपा कापून टाकीन.
अरे तुझ्या आईचं बेनू तुझ्या, बस झाली डायलॉग म्हणजे रॉनी.
साहेब, याला मी बरा कुठला आहे पाहिलाच ना कशा सुरीला आहे.
जैन साहेब.
जैन जैन. लखमा धानवा हजर झाले वाटतं.
हो सर.
पण हे रक्त का निघतं? का कुठे भांडण वगैरे करून आला की काय? कांतुंबे?
हा साहेब.
काय मारले तर नाही ना तुम्ही त्यांना?
नाही नाही साहेब. नाही सर, मला याच्यातलं काहीच माहित नाही. कुठे या डोकं फोडून आला, तंगड्या बिंगड्या मोडून आला, आपल्याला नाही माहित. मी तर मस्तपैकी झोपले होतो.
झोपला होता?
झोपलो होतो म्हणजे साहेब, मी झोपले नव्हतोच. मला झोप आलती पण मी झोपलो नाही साहेब. मला झोप आलती आलती मला झोप म्हणजे कसं आहे, मला झोपायच्याच नव्हतं तर काय खरं ते मग काय रे, मग कुठं होत्या डोकं फोडून आलास तू?
साहेब, माझे तर डोक्यातली डायरेक्ट शीर टाईट झाली ती होत्याला पाहून, पण मी काही नाही केला साहेब.
हे बघा, तुम्हाला मी वडीलकीच्या नात्याने सांगतोय, आता तुमचं वय झालंय आणि ह्या वयात असल्या भानगडीत पडण्यापेक्षा तुम्हा दोघांच्याही फायद्यासाठी मिठवा मिठवीच्या भाषेत बोलतो. लखमाजी, तुम्हीच सांगा, तुमच्या साडूची तुम्ही जमीन फसवणूक करून विक्री केली ना?
हो हो साहेब.
हो सांगा तो कुत्रा साला.
काका तुम्ही शांत
विष्णूजी, मी मी बोलतोय ना. हा, तुम्हा दोघांनाही माहिती आहे का फसवणूक करून जमीन विक्री केल्यास कोणत्या कलमामार्फत कोणता गुन्हा दाखल होऊ शकतो याची कल्पना आहे तुम्हा दोघांना?
नाही साहेब मला.
मी सांगत आता कुत्राशाला.
अरे माहित नाही मग काला लफडी करता नवरी ना, स्वतःच्याच घरच्यांच्या जमिनी ऐकून खातय ना वर थोबार करून बोलताय. चालेल.
हो कांतुंबे, मी बोलतोय ना.
हा हो साहेब.
आणि ते चेन लावा अगोदर.
त्या लघवीला घेतो ना सर, ती विसरली.
काय तुम्ही आणि तुमचा धंदा.
साहेब
हा
थोडासा बोलायचा होता.
बोला.
साहेब, ये साडूची म्यान जागा विकली, मग पैसा भेटल असा ये साडूला म्यान सपन दावला साहेब. पण जेव्हा साहेब पैसा आला ना, पैसा माझ्या डोळ्यावर धूर आला साहेब. माझ्या भावासारखा माझ्या साडू साहेब म्यान याला फसवला. पण साहेब, ज्यांनी साडूची जागा घेतली ना ते माझ्या साहेब मला फसवला.
पाच लाखाचे हिरे आहेत, हिरे.
खरं नाही
हिरे बघितलेत कधी? हा, हे घरी गेल्यावर जाऊन ना खोला, नाही तर इकडे बघितला आणि नुसता झगझमगाट होईल.
मी त्याला घेऊन मी साडू गेलो ना ते माणसात साहेब मला चुन्याची डबी देत मला चुना लावला साहेब.
बदला मारितो साहेब.
लखमाजी, तुम्ही रडू नका. आता मला ह्या संपूर्ण गोष्टींची कल्पना आहे, पण मी पण कायद्याचा बांधील आहे. आणि हो, आता तुम्ही गुन्हा केला म्हटल्यानंतर तुम्हाला शिक्षा तर होणार. पण तुम्ही एक काम करू शकता. या येणाऱ्या पुढच्या तीन दिवसांमध्ये जी तुमची साडूची जमीन तुम्ही विक्री केली आहे त्याची किंमत त्यांना परत करा, किंवा ते सादर केलेले कागदपत्र रद्द करून त्यांची जमीन परत करा. नाहीतर मग मला नाईलाजाने हा खटला फौजदारी करावा लागेल. नाहीतर मग नाहीतर मग मला नाईलाजाने हा खटला फौजदारी करावा लागेल.
सर म्हाताऱ्याचा फोन राहिला वाटतो.
हा आबा, अरे इकडं विठ्या बाईचा पिठ्या पडायला लावलाय. हा तू टेन्शन नको घेऊ, तू पन्नास हजार टाक का आपले ना डबल बेंड्या व्हायला बनवू.
चासला सर, म्हणा ना काहीतरी मोठा मॅटर वाटतंय म्हाताऱ्याचा. खरं आणतं सर तुम्हाला मी.
अरे कांतुंबे, बोलत काय बसलाय? जा बेड्या घाला त्या आरोपीला.
Yes sir.
काय तुम्ही कांतुंबे?
नमस्कार. आजची सणसणीत बातमी. फसवणूक करून जमिनीची विक्री आणि गावगुंडांना हाताशी घेऊन मारामारी केल्याप्रकरणी लखमा दानवा उर्फ आबा यांना लवकरच न्यायालयाची तारीख सुनावण्यात येणार आहे आणि जमीन खरेदी घोटाळे करणाऱ्या आरोपींचा पोलीस कसून तपास करत आहे. त्यात समोर आलेली नावे पुढीलप्रमाणे.